वात, पित्त आणि कफ असे त्रिदोष सांगितले आहेत. निरोगी राहण्यासाठी या तीन दोषांचे संतुलन राखणे गरजेचे आहे. हे तीन दोष समस्त शरीरात व्याप्त असतात, तरीसुद्धा नाभी आणि हृदयाच्या मध्ये पित्त आणि हृदयाच्या वरती कफाचे स्थान आहे. म्हातारपणी वायू, युवावस्थेमध्ये पित्त व बालपणी कफाचा प्रकोप अधिक असतो. दोन वर्षापेक्षा लहान मुलांना कफ सिरप देऊ नये अशी शिफारस एफ डी ए करते. जर सामान्य खोकला असेल तर औषध न घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी काही घरगुती उपाय. ओवा हा सर्दी, अपचन, पोटदुखी यांवर खूप असरदार मानला जातो. छातीमध्ये कफ झाल्यास ओवा आणि लसणाच्या सहा सात पाकळ्या एका तव्यावर गरम करा व सुती कपडावर पसरा. मिश्रण कोमट झाल्यावर बाळाच्या छाती व पाठीला शेक. नंबर दोन, जायफळ. जायफळ स्वच्छ धुवून एक दगड किंवा सहाणी यावर पाण्याचे काही थेंब घालून जायफळ गोलाकार फिरवा व घट्ट पेस्ट तयार करा. ही पेस्ट बाळाच्या छाती, पाठ, पायाचे तळवे आणि तळहात यांवर लावा. जायफळ हे उष्ण असल्याने त्याचा कफासाठी नक्कीच फायदा होतो.